आमच्या प्रयोगाचे नाव अवस्था आणि गुणधर्म ठिसूळपणाची कृती व व्याख्या. माझा मित्र विश्वनाथ सांगेल.
हे काच आहे, हे मातीचा ढेकूळ, हे खडू. हे बघा, हे खडू खाली फेकल्याने तुटला, पडला.
हां.
हे खडू खडू तुटला.
हां.
काच, याची व्याख्या एखाद्या पदार्थाचे एखाद्या पदार्थावर पुरेसे दाब दिल्यास त्याचे छोट्या छोट्या कणात रूपांतर होते. त्या पदार्थ त्या पदार्थांना गुणधर्म ठिसूळ ठिसूळ ठिसूळपणा असे म्हणतात.
ए.
कठीणपणा याची कृती व व्याख्या माझा मित्र अनिकेत सांगेल.
हे काय आहे? चमचा खाली पडला फुटते का?
ए ए, अरे ते ह्यांना विचार तू नको.
हे काय आहे?
चमचा.
खाली पडला फुटला?
नाही.
हे
दगड.
फुटला?
नाही.
हे काय आहे?
वाटी.
फुटली नाही. याची व्याख्या, एखादा पदार्थ त्यात घुसणाऱ्या दुसऱ्या पदार्थाला जितका विरोध करतो त्या पदार्थाला कठीणपणा असे म्हणतात. स्थितिस्थापकची व्याख्या माझा मित्र स्वप्नील सांगेल व कृती.
हे काय आहे? मी याला आता काय केलं आहे? दाब दिला आहे आणि मी आता याला सोडले आहे. आता हे कोणत्या अवस्थेत आहे? मूळ स्थिती आहे. हे काय आहे? याला मी याच्यावर आता मी दाब दिला आहे. याचा आकार कसा झाला आता? मी आता याला सोडले. आता हे पदार्थ कोणत्या स्थितीत आले? हे काय आहे? याच्यावर मी आता दाब दिला. याचा आकार बदलला की नाही? हे काय आहे? याचा आकार बदलला की नाही? आता याला याच्यावरचा दाब मी काढून घेतला. आता हे कोणत्या स्थितीमध्ये आहे? या स्थितिस्थापकची व्याख्या मी तुम्हाला सांगणार आहे. काही पदार्थावर ताण किंवा दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो व ताण किंवा दाब काढून घेतल्यास ते, ते पदार्थ मूळ अवस्थेत येतात. या पद या गुणधर्माला स्थितिस्थापकता असे म्हणतात.
माझा मित्र किशन प्रवाहिताची व्याख्या व कृती करून दाखवणार आहे.
हे काय आहे?
पाणी.
विचार त्याला.
हे काय झालं?
पाणी.
हां.
हे काय आहे?
विचार त्याला किसन.
हे काय हे काय झालं?
खाली आलं.
हे काय? काय झालं?
खाली गेलं.
हे काय आहे? काय झाले? सर्वात खाली कोणता गेला?
हां, बरोबर आहे.
वाक्य व्याख्या. सर्व द्रव पदार्थ उताराच्या दिशेने वाह उताराच्या दिशेने वाहतात. या- त्या त्या पदार्थाची गुणधर्म
त्या पदार्थाच्या गुणधर्माला
गुणधर्माला प्रवाहिता असे म्हणतात. एखाद्या एखाद्या द्रव पदार्थाला किती सहजपणे वाहतो यावरून त्याची प्रवाहिता ठरते. तुम्हाला माहित आहे का जगातील सर्वात तुम्हाला माहित आहे का जगातील सर्वात कठीण पदार्थ कोणता?
हे ऐका.
नाही. हिरा.
सांग.
हिरा.